तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये.
तीस रुपये. एन मार्का.
चला तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
के मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
जी टी.
तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
सुपर.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस.
पंचवीस चाळीस. जी टी मार्का. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.
जी टी मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये.
चाळीस. सुपर.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एक के मार्का. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एन मार्का.
तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस.
एन मार्का कर एन.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये.
तीस रुपये. एन मार्का.
तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
के मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.
तीनशे पंचवीस रुपये के मार्का का.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक, दोन. एकवीस बावीस. जी टी मार्का कर जी टी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
के मार्का.
चला तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
टी मार्का टी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एन मार्का.
काढून घ्या, मागे राहिले काय नाही. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
ती मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
सुपर.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस रुपये.
एन मार्का.
दोनशे सत्तर रुपये डबल दोनशे सत्तर रुपये. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
जे मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
जे मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
सुपर.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये पन्नास रुपये कर.
कितना टन का
आतूनच फोडवाला. हा तीन आहे तीन. पन्नास रुपये. हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
के मार्का कर. आता हलकं बरं आहे. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये.
जे मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एकवीस बावीस. एन मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एन मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये.
चाळीस एस के.
तीनशे पंचावन्न रुपये.
ती मार्का.
फोन
हा? हा?
हा तीनशे रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एस के.
एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये. दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
पंच्याऐंशी नव्वद एक दोन अकरा बारा जे मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस के मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
पाच दहा एकवीस बावीस तीस रुपये जी टी मार्का का.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस के मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये.
एक दोन जे मार्का.
तर तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
पाच दहा पंधरा पंचवीस तीस पंचेचाळीस पन्नास एस के.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
पाच दहा एकवीस बावीस जे मार्का.
तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस रुपये सुपर.